नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी झणझणीत आणि चमचमीत अशी कांदा टोमॅटोची भाजी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा पावाबरोबर सुद्धा खाऊ शकता. प्रथम आपण इथे कढईमध्ये फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी, मोहरी छान तडतडू द्यायची, पाव चमचा जिरे, मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे. तर इथे आता मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर आपण इथे बारीक चिरलेला एक कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आपण सतत ढवळत राहायचा आहे, म्हणजे कांदा छान तळला जातो. तर इथे कांदा आपण सतत ढवळत राहणार आहोत, म्हणजे कांदा सर्व बाजूने छान भाजला जातो. तर इथे कांदा साधारण परतवत आल्यानंतर आपण इथे 2 हिरव्या मिरचींचा वापर करणार आहोत. तर तुम्हाला इथे जर जास्त तिखट हवी असेल तर मिरचीचा वापर करा, तिखट नको हवी असेल तर मिरचीचा वापर नाही केला तरीसुद्धा चालेल. तर इथे आता कांदा आणि मिरची परतवून झालेली आहे आणि आता आपण घरगुती लाल तिखटाचा वापर करायचा आहे. तर इथे मी घरगुती लाल तिखट 1.5 चमचा वापरणार आहे. तर इथे घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर लक्षात ठेवा, आपण हिरव्या मिरचीचा सुद्धा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तिखट कितपत हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही तिखटाचा वापर करायचा आहे. तर इथे कांदा आणि लाल तिखट परतवून झालेला आहे. कांदा आणि लाल तिखट परतवून झाल्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे छान मिळून येतो. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे, कारण आपण इथे पाण्याचा बिलकुल वापर करणार नाही आहोत. अगदी टोमॅटोमध्येच आपण परतवून घेणार आहोत. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा टोमॅटो आपण परतवून घेणार आहोत. तर कांदा टोमॅटो आपण मसाल्यामध्ये छान 1 मिनिटभर परतवून घेणार आहोत, म्हणजे मसाल्याचा स्वाद असा छान येतो. तर इथे आपण आता कांदा टोमॅटो परतवून झालेला आहे. आता आपण इथे चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. तर इथे मीठ टाकल्यानंतर भाजी परतवून घ्यायची आहे. अतिशय चविष्ट अशी ही कांदा टोमॅटोची भाजी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर ही भाजी अगदी तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत टिफिनला किंवा अगदी पटकन कोण पाहुणे आले तर अगदी झटपट तयार होणारी ही भाजी अगदी चविष्ट तयार होते. तर इथे आता गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून वाफ देणार आहोत. तर इथे 2 मिनिट झालेली आहेत आणि 2 मिनिटांमध्ये आपण झाकण काढून पाहूया, कारण आपण या भाजीमध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. तर अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये आपण भाजी परतवून घेणार आहोत. तर इथे साधारण भाजीला तेल सुटलेलं आहे. तर पुन्हा एकदा आपण अगदी 2 मिनिटांसाठी झाकण ठेवणार आहोत. तर इथे आता भाजी परतवून झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करणार आहोत. बारीक चिरलेली कोथिंबीर. तर इथे कोथिंबीर टाकल्यानंतर आपण लगेच झाकण ठेवायचं आहे. तर झाकण ठेवून अगदी 2 मिनिटभर आपण वाफ देणार आहोत.
तर इथे 2 मिनटं झालेली आहेत आणि झाकण काढून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान असं तेल सुटलेलं आहे भाजीला. आता भाजी आपण परतवून घेणार आहोत. अगदी 1 मिनिटभर आपण गॅसची फ्लेम स्लो ठेवून भाजी परतवून घेणार आहोत. तर झाकण काढून झाल्यानंतर 1 मिनिटभर आपण भाजी परतवून घ्यायची आहे, म्हणजे कांदा आणि टोमॅटो छान एकजीव होतं. ह्या भाजीला कांदा आणि टोमॅटो छान परतवून घेतला, एकजीव झाला म्हणजे भाजीला चव छान येते. तर इथे 1 मिनिट झालेलं आहे आणि भाजीला साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे आपली ही कांदा टोमॅटोची चमचमीत झणझणीत अशी भाजी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. तर इथे आता गॅस बंद करायचा आहे आणि कांदा टोमॅटोची भाजी तयार झालेली आहे. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.